राज्यात पुन्हा एकदा बरसणार मुसळधार पाऊस. शेतकरी मित्रांनो, आता वाऱ्यांचा प्रभाव वाढलेला आहे. वारेच पाऊस देखील घेऊन येणार आहेत. त्याबाबतची सविस्तर अपडेट आहे. कोणत्या ठिकाणी कसा पाऊस राहील, कुठे मध्यम राहील, कुठे जोरदार राहील, त्याबाबतची अपडेट आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, जेणेकरून काय होईल, तुम्हाला जी काय अपडेट आहे, जे काय तालुके सांगितले जातील त्याबाबतचे अपडेट सविस्तर तुम्हाला पाहायला मिळेल. व तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज हवामानाविषयी सर्वात आधी अपडेट या चॅनलवरती दिली जाते. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे अपडेट्स पाहायला मिळत नाहीत. सध्या जर पाहायला गेलं तर वाऱ्यांचा प्रभाव वाढलेला असून राज्यामध्ये आता पावसाला पोषक वातावरण हे पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर सध्याची स्थिती पाहायला गेलं तर तीव्र चक्रीवादळ हे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं असून याचा मोठा परिणाम राज्यावरती पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. आता सध्या जर पाहायला गेलं तर दिनांक 29 तारखेला हे चक्रीवादळ भारताला धडकणार आहे, म्हणजे भारताच्या सीमालगतच्या भागामध्ये याचा प्रभाव सुरू होणार आहे. त्यातली त्यात दिनांक 30 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात भारतातील बहुतांश राज्यामध्ये पाहायला मिळेल. त्यातली त्यात महाराष्ट्रात देखील लवकरच पाऊस सुरू होणार आहे. आता जिल्हे व तालुके आपण पावसाचे पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर नांदेडला पाऊस हा दिनांक 1 तारखेपर्यंत दाखल होऊ शकतो. नांदेडच्या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. त्यातली त्यात रात्रीच्या वेळेस पावसाचा प्रभाव काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाहायला मिळेल. पूर्व विदर्भाचा भाग असेल, याही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण राहील. दिनांक 2 तारखेला पावसाची तीव्रता वाढणार असून आता यामध्ये बहुतांश तालुक्यांचा समावेश देखील दिसून येत आहे. तर यामध्ये पहिला जिल्हा आहे कोल्हापूर, कोंडोली तालुका आहे, इस्लामपूर आहे, खर्डा आहे, विटा आहे, मायणी, वडूज, साताराचा भाग असेल, या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचं पावसाचं आगमन या भागामध्ये होऊ शकते. तसेच क्वचित जतचा भाग असेल, सांगोले पिलवचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाला अतिशय पोषक वातावरण आहे. अतिशय पूरक असं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. पंढरपूर, पिलव, अकलूज, फलटण, बारामती, इंदापूर, कुर्डुवाडी, वैराग, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, औसाचा भाग असेल, निलंगा असेल, उमरगा असेल, सोलापूर, येनकीचा भाग असेल, सांगोलेचा भाग असेल, या पट्ट्यामध्ये देखील पावसाला अतिशय पोषक वातावरण आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच उदगीर, अहमदपूर, बर्दापूर, शिरूर, अमतोपाल, लातूरचा भाग असेल, या भागात मुखेडच्या भागात देखील आपल्याला पावसाला पोषक वातावरण हे पाहायला मिळण्याचा अंदाज सध्या दिसून येत आहे. तुमचा तालुका जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. तसेच नांदेड, भैंसा भोकरचा भाग असेल, निर्मलचा भाग असेल, या भागात देखील पावसाला अतिशय जोरदार स्वरूपाचं वातावरण तयार होणार आहे. चंद्रपूर, ऐसाबादच्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची ही शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगरकडे, पुण्याच्या भागाकडे फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. दिनांक 3 तारखेला पावसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असून हा पाऊस जे आहे ते अकोला, जळगावच्या भागात पाहायला मिळेल. रात्रीच्या वेळेस काही ठिकाणी चांगला पावसाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच दिनांक 4 तारखेला जळगावच्या उत्तरेकडील भागात मुसळधार पावसाला पोषक वातावरण राहील. तर महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे पाहायला मिळू शकतं. दिनांक 5 तारखेचा जर विचार केला तर चक्रीवादळ जे आहे ते बहुतांशी राज्यात धुमाकूळ घालून थोडे पुढे सरकत आहे. म्हणजे जो आंध्र प्रदेशचा भाग असेल, तेलंगणाचा भाग असेल, श्रीलंकाचा बहुतांश भाग असेल, या भागात चांगला पाऊस कोसळणार आहे. त्यामध्ये केरळचा समावेश आहे, कर्नाटकचा बहुतांश भाग आहे. या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, तर महाराष्ट्रामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. दिनांक 7 तारखेचा विचार केला तर वातावरण पुन्हा एकदा कोरड्या स्वरूपाचे पाहायला मिळू शकते. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.